नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी केशर रबडी बनवत आहे, अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये. तर चला आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी या कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेते, म्हणजे दूध याला चिकटणार नाही. आता इथे 1 लिटर फुल फॅट दूध घेतलेलं आहे मी, ते या कढईमध्ये टाकायचं आहे. साईसकट दूध घ्यायचं. आता हे दूध थोडंसं आपण गरम करून घेणार आहोत. दूध गरम होते तोवर आपण इकडे या एका छोट्या वाटीमध्ये कॉर्नफ्लोअर घेणार आहोत, 1 चमच एवढं. म्हणजे याने काय होईल, रबडी दाटसर सुद्धा होईल आणि छान दिसायला सुद्धा आणि चवीला सुद्धा. तर या कॉर्नफ्लोअरमध्ये आपण 1-2-3 चमच पाणी टाकायचं आणि याचं पेस्ट बनवून घ्यायची किंवा स्लरी बनवायची आहे अशा पद्धतीची. तर ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट तयार झाली. आता दूधसुद्धा थोडंसं कोमट झालंय, त्यामध्ये आपण केशर टाकणार आहोत. आपण केशर रबडी बनवतोय त्यामुळे केशर नक्की टाका. आता हे केशरसुद्धा छान मेल्ट होईल आणि कलरसुद्धा मस्त येईल या दुधाला. अगदी पाव चम्मच एवढं केशरच्या काड्या टाकल्या आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता कलर येत आहे याचा. दूध आपल्याला उकळून न घेता थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये जी कॉर्नफ्लोअरची आपण पेस्ट बनवलेली आहे ती टाकायची. अगदी झटपट आपण ही रबडी बनवू शकतो. पाहुणे आल्यावर किंवा कुठल्या सणाला किंवा काही कार्यक्रम असेल आपल्या घरी तेव्हाही आपण झटपट अशी ही रबडी बनवू शकतो. बघा, आता अजून थोडंसं दूध गरम करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता दूध उकळत आलेलं आहे, म्हणजे याला लगेच उकळी येईल असं झालेलं आहे. आपण गरम करून घेतलेल्या दुधामध्ये आता ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट टाकून घेऊ. हलवा म्हणजे थोडंसं हे फिरवून टाका, बुडात बसलेलं असते हे.
असं हे यामध्ये टाकायचं आहे. साधारण 1 चमच बस होतं 1 लिटर दुधासाठी. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे लगेच जसं जसं शिजत जाईल दूध तसं घट्टसर होतं आणि कलर तुम्ही पाहू शकता केशरचा अप्रतिम असा हा कलर आलेला आहे. आता 1 मिनिटभर आपण हे दूध जे आहे ते उकळवून घेऊ, म्हणजे याला दाटसरपणा येईल. साखर आपल्याला सर्वात शेवटी टाकायची आहे. तर इथे तुम्ही पहा मस्त हे दूध घट्टसर झालेलं आहे आताच. आता आपण यामध्ये खवा टाकणार आहोत. इथे मी 50 ग्राम खवा घेतला आहे आणि हा खवा आपण या दुधामध्ये आता मिक्स करून घेऊ. खवा भाजून वगैरे घ्यायची गरज नाहीये, असाच हा खवा यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित असा हा मिक्स करून घ्यायचा. गॅस मध्यम ठेवायचा. खवा थोडासा यामध्ये मिक्स झाला किंवा विरघळला की मग आपण यामध्ये हे जो दुधाचा मसाला असतो तो टाकणार आहोत आपण. इथे केशर मसाला घेतला आहे मी, कारण आपण केशर rabadi बनवत आहोत. तर साधारण 2 चमच एवढा मसाला मी टाकला. यामध्ये सर्वच असते बघा, आपल्याला वेगळी वेलची पूड किंवा जायफळ पूड टाकायची गरज पडत नाही. या मसाल्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स, वेलची, जायफळ असते, त्यामुळे वेगळं आपल्याला टाकायची आवश्यकता राहत नाही. आता हे 1-2 मिनटं आपण शिजवून घेऊ, म्हणजे जो खवा आहे तो छान यामध्ये मिक्स होईल आणि ही rabadi दाटसर होईल. फक्त हे दूध जे आहे ते सारखं असं हलवत राहायचं, कारण हे लगेच तळाला चिकटायला सुरुवात होते. आता हे 2 मिनटं आपण चांगलं फुल गॅसवरती शिजवून घेतलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता rabadi दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे.
आता ही जशी जशी शिजत जाईल ना तसं तसं याला दाटपणा येतो आणि घट्ट होते. तर आता या स्टेजला आपण यात साखर टाकणार आहोत. तर साखर मी इथे अर्धी किंवा पाऊण वाटी एवढी टाकते. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. म्हणजे कोणाला जास्त गोड आवडते तर थोडी जास्त घ्या, कोणाला कमी गोड आवडते तर कमी टाका. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी इथे पाऊण वाटी एवढी साखर घेतली आहे 1 लिटर दुधासाठी. आता ही साखरसुद्धा आपल्याला यामध्ये छान अशी मेल्ट करून घ्यायची आणि एक 2-3 मिनटं अजून आपण हे शिजवून घेणार आहोत. तर अशी ही झटपट होणारी rabadi तयार होईल 2-3 मिनिटांनी. तर आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे तर एक लाईक नक्की करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पहा, हे 2 मिनटं आपण अजून शिजवून घेणार आहोत. म्हणजे साखर चांगली एकजीव झाली पाहिजे, यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि 2 मिनिटासाठी आपण परत शिजवून घेणार आहोत, कारण साखर टाकल्या टाकल्या हे थोडंसं पातळ व्हायला लागतं बघा. आणि जशी साखर यामध्ये मिक्स होईल तसं हे पुन्हा घट्ट व्हायला लागतं. त्यामुळे 2-3 मिनटं तरी हे शिजवून घ्यायचं आहे साखर टाकल्याच्या नंतर. साखर तर आधी म्हणजे सर्वात शेवटीच टाकायची आणि साखर टाकल्याच्या नंतर 2-3 मिनटं शिजवून घ्यायचं. तर बघा छान याला उकळी आलेली आहे आणि साखरसुद्धा मेल्ट झालेली आहे. आता गॅस मध्यम ठेवून हे 2-3 मिनटं शिजवून घेते. एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेतले आहे. इथे गॅस करायचा बंद. आता ह्याच्यानंतर आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, हे थंड झाल्यावर अजून घट्ट होणार आहे हे लक्षात ठेवायचं. तर इथे पहा याला कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे आणि टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, मस्त अशी दाटसर झालेली आहे rabadi. तर इथे गॅस बंद करून घेतला आणि एका डिशमध्ये काढून घेते. यावर तुम्ही पिस्ता, काजूचे काप वरून टाकू शकता. तर आपली ही झटपट केशर rabdi तयार झाली आहे. कशी झाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटू पुन्हा अशाच झटपट रेसिपीसह.